जसं पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की हॅमर जो आहे एक डिमँड झोनपाशी आपल्याला बनताना दिसतो आणि तो हॅमर रेकग्नाइज करण्याकरता आपल्याला मल्टिपल टाईम फ्रेमला जे कंबाईन करणं गरजेचं आहे. समोरचा चार्ट हा Nifty 50चा आहे, एक फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने आपण याचं डिस्कशन इथं करतोय. आणि डेली टाईम फ्रेममध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी हॅमर्स जे आहेत ते इथं दिसतील, त्याचा उपयोग विनियोग जो आहे आपल्याला लक्षात येत दिसतील. एक इथं ई एम ए एकवीस दिवसांचा इथं ॲड केलेला आहे, तो ई एम ए जो आहे पाठीमागील काही दिवसांपासनं काही सेक्शन सेशन्सपासनं आपल्याला तिथं आयडिया पण येईल की ॲटोमॅटिकली तो जो आहे एक रेझिस्टन्सचं काम करतो. ऑलमोस्ट चार ऑक्टोबरपासनं जर तुम्ही बघितलं तर एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजेस किंवा सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजेस जे आहे त्याच्याबद्दलचे आपल्याला आयडिया देतात. आता सोमवारचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो चोवीस हजार बेचाळीसच्या आसपास आपल्याला बनता दिसणार आहे. कॉन्टेक्स्ट आपला तो नाहीच आहे, बट आपला कॉन्टेक्स्ट जो आहे तो हॅमरचा आहे. तर जनरली इथं चेक करा तुम्ही, जो हॅमर आपल्याला इथं बनताना दिसला या पर्टिक्युलर ट्रेडिंग सेशनला, I guess हा तारीख होती तेवीस जुलैची, इथं एक हॅमर झाला बघा. तर तो जो हॅमर जो झाला तर डीप केला, लो केलं आणि तिकडनं रिकव्हरी होताना दिसलं. तर ह्या हॅमरला आपण जर बघितलं तर काय प्राइस ॲक्शन झाली आहे ते समजणं गरजेचं आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीसला. तर इथं तीस मिनिटामध्ये जाऊयात, इथं खाली तुम्हाला ऑप्शन आहे तेवीस जुलै दोन हजार तेवीसला आपल्याला जायचं आहे आणि त्या दिवशी नेमकं प्राइस ॲक्शन हॅमर बनताना कशा पद्धतीची झाली आहे त्याच्याबद्दल आपल्याला आयडिया येणं गरजेचं आहे. तर तेवीस जुलैचा चार्ट आपल्यासमोर आहे, एकवीस दिवसाचा एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजसुद्धा आपल्याला तिथे दिसतोय. जर ह्या तेवीस जुलैची प्राइस ॲक्शन जर तुम्ही जनरली चेक जर केलात तर इथं तुम्हाला दिसेल की ओपनिंग जी आहे ती एकवीस ई एम एच्या वरती झाली, सेलिंग आली, सेलिंग नंतर पुन्हा एक पुलबॅक चांगलं आलं, पुलबॅक आल्यानंतर पुन्हा एकदा रिजेक्शन जो आहे तो क्रिएट झाला, पुन्हा एक हॅमर आपल्याला होताना दिसला आणि प्राइस इथं जर तुम्ही बघितलं तर ही इथं हा तो क्वालिफाय होतोयच हॅमरला. नेक्स्ट परत प्राइस काय केली आहे, कंटिन्युअसली फॉल केली, पुन्हा एक मोठा हॅमर जो आहे तो सव्वा बाराच्या आसपास आला, पुन्हा नेक्स्ट कॅन्डलनी जे आहे ऑलमोस्ट जो लो होता त्याच्या कम्पॅरेटिव्हली ओपनिंग इथं क्लोजिंगच्या आसपासच ओपनिंग झाली, तिकडनं हाय गेला, लो झाला आणि तिकडनं हे करत करत ऑलमोस्ट मार्केट जे ह्या झोनच्या आसपास म्हणजे जिकडं मार्केट ओपन झालं होतं, if I just हां इथं मी हॉरिझॉन्टल लाईन जर काढली, alt H alt H याला हायलाईट करतो, डॅश लाईन, आणि क्लोजिंग जी आहे ती इथे झाली.
तर चोवीस हजार पाचशे अडुसष्ट ते चोवीस हजार चारशे सत्याहत्तर, म्हणजे हा जो डिफरन्स आहे ह्या डिफरन्समध्येच आपल्याला मार्केट जे आहे ते क्लोज करताना दिसेल नव्वद पॉईंटचा. बट याच्यामध्ये ही हॅमरवाली कॅन्डल होती, ओपनिंगच्या मुकाबल्यामध्ये किंमत क्लोजिंग जी आहे ती ऑलमोस्ट याच्या आसपास झाली. म्हणजे इथं जी बॉडी झाली, इथं जी गोष्ट तयार झाली ती म्हणजे एक हॅमर झाली आणि त्या हॅमरमध्ये अशा पद्धतीची बॉडी जी आहे ती आपल्याला होताना दिसली आणि म्हणून त्या डेली टाईम फ्रेममध्ये आपल्याला ती एक अशा पद्धती दिसते. म्हणून हा जो सेंटरचा जो पार्ट जो आहे हा सेंटरचा पार्ट आपल्यासाठी बॉडी म्हणून काम करतोय. ही जी आहे त्याची lower L W I C K म्हणतोय, लोअर वीक अशा पद्धतीने होते आणि ओपनिंग इथं होती, ओपन झालं इथं क्लोज झालं, त्याच्या इन बिटवीन इथं लो क्रिएट होताना दिसला. म्हणून हे स्विंग्स आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे स्विंग जे ते होतात आणि त्याच्यामध्ये एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज तुम्ही बघा, इथं पहिल्या अटेम्प्टला त्याने रिजेक्शन दिलं, अगेन सेकंड अटेम्प्टला थोडासा वरती किंमत गेलं, इथं सुद्धा त्याने काय केलंय रिजेक्शन दिलंय, अगेन त्याच्या खाली जाऊन पुन्हा एकदा किमतीने पुन्हा किती रिकवर केलं, ऑलमोस्ट त्याच्यावरती येऊन पुन्हा एकदा त्याच ई एम एच्या आसपास जी ती क्लोजिंग करताना दिसलं. म्हणून ह्या व्हॉलॅटिलिटीला आपण अंडरस्टँड करणं हे सगळ्यात महत्त्वाचं दिव्य, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर आपल्याला बनताना दिसतोय. जर या कॅन्डल्सऐवजी याला आपण जर लाईनमध्ये जर कन्वर्ट जर केलं तर ह्या लाईनमध्ये कन्वर्ट केल्यावरती आपल्याला इथे दिसेल की नऊ हा तर क्लोजिंग प्राईसला ते कन्सिडर करतं नऊ पंचेचाळीसपासनं जर तुम्ही इथं लाईन जर कन्सिडर केलं तर ऑलमोस्ट ओपन इकडे वरती होता तो, नंतर ह्या हायला गेला, नंतर लोच्या बाजूला गेला आणि क्लोजिंग जी आहे ती ह्या पॉईंटच्या आसपास झालं. म्हणून हा तुमच्यासाठी हा हायचा पॉईंट आहे, हा लोचा पॉईंट आहे आणि हा क्लोजचा पॉईंट आहे. बट याच्यामध्ये जर तुम्ही ट्रेंड जर बघितला तर ट्रेंड सिम्पली इथं आपल्याला हा ट्रेंड जो आहे एक डाऊन साईडला दिसतोय, कारण विथ रिस्पेक्ट टू he G blue line आहे जी की ई एम ए एकवीसची लाईन आहे, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज एकवीसची लाईन आपल्याला इथं बनताना दिसते आणि हा E M A exponential moving average एकवीसची line आपल्याला क्लिअरली सांगते, क्लिअरली दाखवते की किंमत जी ती डाऊन ट्रेंडमध्ये आणि त्यालाच ती फॉलो करताना आपल्याला होताना दिसते. म्हणून याच्याकडे सुद्धा आपण व्यवस्थितरित्या लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ज्या गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या कॅन्डल्सच्या माध्यमातून लक्ष देत नाहीये त्या गोष्टी आपल्याला लाईन चार्ट जो आहे तो अंडरस्टँडिंग जी आहे ती व्यवस्थितरित्या तिथं बनताना दिसू असतो. बट याच्यामध्ये एक गोष्ट जी अधोरेखित होणारी ती गोष्ट म्हणजे की प्रत्येक वेळेस इथे जरी वरच्या सेक्शनमध्ये ई एम एच्या आसपास बघितलं तर तिथं बाईंग इंटरेस्ट, बाईंग पॉवर जो आहे तो येताना आपल्याला दिसत होता. ॲटोमॅटिकली ही सेकंड टाईम ज्यावेळेस कॅन्डल झाली त्याच वेळेससुद्धा आपल्याला तिथं लक्षात येत होतं की इथं बाईंग इंटरेस्ट, बाईंग पॉवर जो आहे तो येत आहे आणि त्यामुळंच ऑलमोस्ट चोवीस दोनशे ऐंशीपासनं किमतीने जी रिकव्हरीवाली जी स्टाईल जी केली ती चोवीस पाचशे वीसच्या आसपास आपल्याला बनताना दिसली, जे की एक प्रिव्हियस रिजेक्शनवाला झोन होता. म्हणून दिवसाचे सपोर्ट आणि रेझिस्टन्स जे आहे ते आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. भले ते एका ट्रेंड लाईनमध्ये असो, भले ते एका डिरेक्शनमध्ये असो, याच्याबद्दलची आपल्याला जी आयडिया जी ती येणं गरजेचं आहे. म्हणून त्याचे सप्लाय म्हणजेच रेझिस्टन्सबद्दल आपल्याला आयडिया असणं गरजेचं आहे. भले तो एका ट्रेंड लाईनच्या माध्यमातून आहे तर ते ट्रेंड लाईनसुद्धा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं काम करताना आपल्याला दिसेल. आणि कुठे नेमकं विक्रेते, कुठे नेमकं त्याचे सेलर्स बसलेले, त्याच्याबद्दलची आयडिया आपल्याला येताना तिथं दिसता दिसू शकते. दुसरं जसं की हे तर प्राइस ॲक्शन झाली, बट याच्यात जे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा जो पॉइंटर क्रिएट झाला तो म्हणजे जेव्हा केव्हा किंमत चोवीस हजार पाचशे सदुसष्टच्या वरती तिथं निघली, ती क्लिअर एक लॉंग क्रिएट करताना दिसते. ती किंमत जी आहे ती एक वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते. आणि त्या केसमध्ये जसं मी मगाशी सांगितलं की अलर्ट जे आहेत ते तुमच्यासाठी एक महत्त्वाचा रोल प्ले प्ले करतात. तुमच्या ब्रोकरच्या टर्मिनलवरती तुम्ही अलर्ट जर लावलं तर तुमच्या मोबाईलला, तुमच्या ईमेलला जे आहे ते अलर्ट्स तिथं येताना दिसू शकतात. म्हणून ह्या दिवसाची प्राइस ॲक्शन झाली आणि ती प्राइस ॲक्शनमध्ये आपल्याला त्याच्याबद्दल काही आयडिया तिथं क्रिएट होताना दिसत नाही. त्याच्यानंतर तिथं कुठलंही हिशोब होताना दिसत नाही. बट तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर इकडे जर ऑब्झर्व जर केलं तर तेवीस जुलैचा जो हाय होता चोवीस चोवीस हजार पाचशे ब्याऐंशी, त्याच्यावरती ऑलमोस्ट तीन दिवसानंतरच किंमत जी ती निघाली. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे संयम आहे, तुमच्याकडे प्रॉपरली पेशन्स आहे, जर तुम्ही तिथं प्रॉपर एंटर करता तिथं हे करताय तर ॲटोमॅटिकली तुमच्या रिस्क रिवॉर्डच्या हिशोबाने जर कन्सिडरेशन जर इथं जर करायचं जर झालं तर इकडं तुम्ही जर एंट्री करताय आणि वन ॲज टू टूचं तुम्ही हे करताय तर ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलच्या ओपनिंगची जर तुम्ही जर स्टॉप लॉस कन्सिडर करताय तो हंड्रेड पॉईंटच्या आसपास तुमचा स्टॉप लॉस होईल. आणि टार्गेट ऑलमोस्ट जो आहे I guess जर नाईंटी टू पर पॉईंटच्या हिशोबाने तुम्ही कन्सिडर करताय तर टार्गेट जो आहे तो ऑलमोस्ट टू हंड्रेडच्या आसपास तिथं होताना दिसेल. आणि जर तुमच्याकडे संयम, जर तुमच्याकडे पेशन्स व्यवस्थित गोष्टींचा आहे तर तिथं तुम्ही थांबण्याची तयारी तिथं ठेवताय तर ॲटोमॅटिकली तुम्हाला एक मोर दॅन इनफवाला सुद्धा रिवॉर्ड जो आहे तो हॅमर बेसिसच्या कॅन्डलवरती जो आहे तो क्रिएट होताना दिसू शकतो. हे वेळोवेळच्या गोष्टी आहेत, हे बघणं महत्त्वाचं. तर ह्याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही जर रिस्क रिवॉर्डच्या हिशोबाने जर कन्सिडरेशन करताय तर त्या रिस्क रिवॉर्डमध्ये एक ब्युटिफुल वेने जो आहे तो इंट्राडेमध्ये सुद्धा तुमच्यासाठी राहील. जर तुम्ही आणखीन जास्त वेळेसाठी तिथं जर वेट करू शकता तर ॲटोमॅटिकली तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी जी ती त्यापेक्षा जबरदस्त पद्धतीची जी क्रिएट होताना आपल्याला दिसू शकते आणि त्याचा विनियोग, त्याचा वापर जो आहे तो तुम्ही करताना दिसू शकता. रिस्क रिवॉर्ड जर तुम्ही इथं बघितलात तर फोर ॲज टू नाईन आहे. इवन तुम्ही सेकंड डे टूसाठी जरी गेलात तर तिथं तुम्हाला रिस्क रिवॉर्ड जो आहे तो वन ॲज टू फोरच्या हिशोबाने दिसतोय. म्हणून ही एक प्रिझर्वेटिव्ह ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ह्याकडे तुम्ही लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. इन बिटवीन काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही, नक्कीच नाही आहेत आणि त्याकडे सुद्धा असणं महत्त्वाचं आहे. दुसरं, याच्यामध्ये ह्या हॅमरमध्ये जर बघितलं तर जसं याने इथं पेनिट्रेट केलं होतं एकवीस ई एम एला, एकवीस एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला, तिथं एक्झॅक्टली नेक्स्ट सबसिक्वेंट डे झालं नाही, सेकंड कॅन्डल, थर्ड कॅन्डल झाले आणि त्या थर्ड कॅन्डलने ॲटोमॅटिकली त्याच्या त्या एकवीस ई एम एच्या आसपास खाली गेल्यानंतर सपोर्ट घेतल्यानंतर एक वन साइडेड रॅली जी ती क्रिएट होत असते. म्हणून ह्या अशा सिग्नल्सकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे दोन प्रकारे आपण याला लक्ष देऊ शकतो. म्हणजे एंट्रीचा हिशोब जर बघायचं, जर आपल्याला कळतंय डिस्काउंटेड प्राईसमध्ये भेटते तर ॲटोमॅटिकली हा जो लो आहे त्याच्या खाली तुमचा बफर स्टॉप लॉस असू शकतो, याच्या आसपास तुम्ही त्याला पकडू शकता आणि ॲटोमॅटिकली त्या केसमध्ये ट्रेंड फॉलोइंग जे आहे ॲटोमॅटिकली तुमच्यासाठी एक बेस्ट पद्धतीने एक बेस्ट वेने जी आहे ती क्रिएट होताना दिसू शकते आणि रिस्क रिवॉर्ड तो तुमच्यासाठी बेस्ट तिथं असू शकतो. म्हणून त्याकडे लक्ष असणं गरजेचं आहे की बॉस आपण तिथं जर कन्सिडरेशन जर करतोय तर त्यामध्ये आपला रिस्क रिवॉर्डचा हिसाब काय आहे, तुम्ही रिस्क तिथे किती पद्धतीने घेताय, तुमच्यासाठी स्वीट स्पॉट काय आहे. कारण जनरली हा रिस्क रिवॉर्ड ह्या कॅन्डलच्या लोच्या आसपास सुद्धा असू शकतो किंवा इथं जर तुम्ही बघितलात हा जो कन्सॉलिडेशन जो झालेला आहे का जिथं वीकवाल्या कॅन्डल्स आपल्याला बनताना दिसल्यात भरपूर वेळेस, या झोनच्या आसपास सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि तिथं तुमचा रिस्क रिवॉर्ड जो आहे तो एक्सपोनेन्शियली वेल पद्धतीने जो आहे तो क्रिएट होताना दिसू शकतो आणि त्यामध्ये जास्त दिवस कन्सिडर करण्याचं पण गरज आपल्याला राहताना दिसू शकत नाही. म्हणून ह्या गोष्टींना आपण लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून तुमचं नजर कशा पद्धतीने वर्कआउट करते हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बघितलं तर इथं पुन्हा एकदा झाल्यानंतर पुन्हा एकदा किंमत खाली आणि खाली आली आणि त्यानंतर पुन्हा एकदा इथं ट्रिगर झाल्यानंतर तो ट्रिगर जर आपण इथं जर कन्सिडर जर केला आणि ह्या लॉंग पोझिशनच्या हिशोबाने जर गेलो तर आपण त्या कॅन्डलचा फर्स्ट कॅन्डलच्या हिशोबाने, तर इथे एक लॉंग लास्टिंग मूव जे आहे, एक लॉंग लास्टिंग कन्सिडरेशनचा रिस्क रिवॉर्डचा हिशोब जो आहे तो आपल्याला होताना दिसला आणि तो ट्रेंड, तो मूव जो आहे ऑलमोस्ट जर तुमच्याकडे ती पोझिशन पकडण्याची क्षमता तुम्ही तिथे व्यवस्थितरित्या हे करू शकता तर तो रिस्क रिवॉर्ड जो आहे तो one as to eighteen, one as to सेव्हन्टीनच्या हिशोबाने आपल्याला तिथं जाताना तिथं दिसतो. म्हणून या सर्व गोष्टींचा हिशोब, या सर्व गोष्टींचा प्रकार जो आपण म्हणतो तो आपल्याला होताना दिसू शकतो. आणि एक सिंपलशा कॅन्डलला जर बघितला आपण व्यवस्थितरित्या तो आपल्याला बनताना तिथे दिसू शकतो. हा डेली टाइम फ्रेमचा आहे. जर हॅमर कॅन्डल होऊ राहिली तर हॅमर कॅन्डल जनरली मी जर सांगायचं जर झाले तर फर्स्ट कॅन्डल जे आहे अशा पद्धतीची एक रेड कॅन्डल जनरली होते आणि नेक्स्ट कॅन्डल ही अशा पद्धतीची ग्रीन कॅन्डल होते आणि त्यानंतर जो तिथं जनरली तयार जो तिसरी जी कॅन्डल तयार होती या दोन कॅन्डलला कंबाईन केल्यानंतर तो हॅमर कॅन्डल आपल्याला बांधताना दिसतो. म्हणून ह्या क्लब करणं गरजेचं आहे. आणि जितकं म्हणजे तुम्ही कमीत कमी तीस मिनिटाच्या खाली जर उतरत नसाल तर ॲटोमॅटिकली तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटिस्टिक वेनी जे आहे त्या गोष्टी तिथं तयार होताना आपल्याला बनताना दिसू शकतात. मग आता त्याचेच एक्झाम्पल काही इंट्राडेच्या स्केल्सवरती आपण त्याचे एक्झाम्पल जे आहे ते इथे बघूयात. रिसेंटली इकडे ह्या कन्सॉलिडेशन पॅचमध्ये आपल्याला तिथं हॅमर होताना दिसला. तो जनरली कशा पद्धतीने झाला आहे एकोणतीस ऑक्टोबरला, तो तीस मिनिटामध्ये जाऊन बघूयात. तर मी इथं एकोणतीस ऑक्टोबरच्या प्राइस सेक्शनला जातो, म्हणजे लक्षात येईल ट्वेंटी नाईन्थ ऑफ ऑक्टोबर. जर ट्वेंटी नाईन्थ ऑफ ऑक्टोबरची जर तुम्ही प्राइस ॲक्शन बघितला तरी तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की किंमत जी आहे ती एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या जस्ट खाली ओपन झाली, तिकडनं पुल बॅक केला आणि तिकडनं रिजेक्ट करत इंट्राडेचा लो जो आहे तो सव्वा दहाच्या आसपास झाला आणि सव्वा दहाच्या आसपास झाल्यानंतर तिकडनं रिकव्हरी करत ऑलमोस्ट चोवीस चारशे सत्याहत्तरच्या आसपास जी आहे ती रिकव्हरी मॉड्यूल आपल्याला होताना दिसले. म्हणून याच्यामध्ये आपल्याला हा पिन बार आहे, हा हॅमर नाही, बट हा पिन बार सुद्धा आपल्याला तिथं काम करताना दिसू शकतो. फक्त आणि फक्त तुम्हाला इथे काही नाही वेगळं करायचं आहे. इथे जो आहे अलर्ट चोवीस दोनशे त्रेचाळीसच्या आसपास जो आहे तिथं लावून द्यायचा आहे. याचा हा आहे चोवीस दोनशे एक्केचाळीस आणि याचा आहे चोवीस दोनशे बेचाळीस पॉईंट पन्नास आहे. पाच पॉईंटचा आपण तिथं बफर ठेवतोय असं म्हणतोय. इथे एकदा तुमचा अलर्ट झालाय, तुमची एंट्री तिथे होते, तर ॲटोमॅटिकली तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या पोझिशनच्या हिशोबाने तिथं तुम्ही एंट्री करताय. तुमचा स्टॉप लॉस ह्या पिन बारच्या आसपास किंवा या रेड कॅन्डलचा लोचा जो झोन आहे तो तुम्ही कन्सिडर करू शकता. आणि टार्गेट ॲटमोस्ट जर डे हायला हे करायचं किंवा प्राइस ॲक्शनच्या हिशोबाने किंवा लेफ्ट हँड साईडला प्राइस ॲक्शन जर बघितलं तर तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल की त्या दिवशी रिस्क रिवॉर्ड म्हणजे इंट्राडेमध्ये स्केल जो आहे तो ऑलमोस्ट सेवन एट पॉईंट पंधराचा तिथं होतोय. म्हणजे हे अचंबित करणारे निकाल जे आहेत ते आपल्याला तिथं होताना दिसू शकतात. फक्त आणि फक्त आपल्याला थोडासा आयडिया, थोडासा अंदाज जो आहे त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. कारण ही तुमची रिस्क जी आहे ती मी जसं सुरुवातीला सांगितलं की जरी तुमच्याकडं फिफ्टी पर्सेंट जरी ॲक्युरसी तिथं असेल तर त्या ॲक्युरसीवरती तुम्ही बेस्ट ऑफ बेस्ट लोकांना जे आहे ते बीट करू शकता. फक्त आणि फक्त तुमच्याकडे एक दागिना, एक गोष्ट असणं म्हणजे ते म्हणजे संयम असणं गरजेचं आहे. जर तुम्ही याला बघितलं तर पहिला फॉलवाला लेग जो आहे तो तिथं आपल्याला होताना दिसतोय, तो लेग आपल्याला फॉल करताना दिसतोय आणि त्याच्यानंतर जी रिकव्हरी तिथे जनरेट होती त्या रिकव्हरीच्या मॉड्यूलमध्ये आपल्याला एक best way kind of way जो आहे तो जनरेट होताना दिसतोय. इथं जर तुम्ही जनरली जर केलं अठ्ठावीस तारखेला आणि एक तासाच्या टाईम फ्रेममध्ये गेलं तर हा ह्या दोन कॅन्डलचा जर मिलाप आपण केला तर हे नथिंग बट हॅमर आहे, म्हणून याच्याकडे पण सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आता वन आवर टाईम फ्रेममध्ये मी तुम्हाला ही हॅमरवाली कॅन्डल इथं दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल काय नेमकं तिथे. अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस ऑक्टोबर जस्ट चेक, हीच कॅन्डल मी तुम्हाला म्हटलो, जस्ट चेक ओव्हर here. तर सिम्पली बघा, इथं जरी रिस्क रिवॉर्डचा हिशोब करायचा झाला, मी जास्त काही हँकी हँकी फँकी गोष्टी बोल बद्दल बोललो नाही आहे. त्या कॅन्डलच्या हायवरती तुम्ही बफर ठेवून हे करताय, ह्या कॅन्डलचा क्लोजिंगवाला टार्गेट ठेवता आणि प्रिव्हियस रिजेक्शनवाला पॉईंट जरी तुम्ही कन्सिडर जर करताय हा वाला, तर ॲटोमॅटिकली तुम्हाला वन ॲज टू टूचा रिस्क रिवॉर्ड जो आहे तो आपल्याला जनरेट होताना दिसतोय. म्हणून ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टींना आपण व्यवस्थितरित्या समजून घेणं पण गरजेचं आहे, कारण त्यावरनं आपल्याला आयडिया येऊन जाते की आपण करेक्ट दिशेमध्ये, सही दिशेमध्ये, सही डायरेक्शनमध्ये ट्रेड करतोय की रॉंग दिशेमध्ये करतोय. कारण त्याची आपल्याला जर आयडिया व्यवस्थितरित्या येत असेल तर automatically right side of the tide, right वेने आपला ट्रेड प्लॅन जो आहे तो होताना दिसतो. आणि जर ट्रेड प्लॅन आपला अगदी योग्य पद्धतीने आहे तर आपल्याला तिथून कुणीही तिथनं बाहेर काढू शकत नाही, सब्जेक्टेड टू जर तिथं व्हॉलेटिलिटी क्रिएट होऊ राहिली, त्या व्हॉलेटिलिटीच्या बेसिसवरती आपण स्ट्रॉ डाऊन, ड्रॉ डाऊन होण्याचे चान्सेस जे आहे ते सगळ्यात जास्त तिथं क्रिएट होताना दिसू शकतात. म्हणून ह्या सर्व गोष्टींकडं आपण योग्य वेळी वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. असं कुठली मॅजिकल किंवा दैवी गोष्टीबद्दल आपण इथं चर्चा केली नाही आहे. आपण सिम्पल अँड सिम्पल कशा पद्धतीने ट्रेड प्लॅनला, ट्रेड सिस्टीमला आपण व्यवस्थितरित्या फॉलो करू शकतो आणि त्या बळावरती आपण कशा पद्धतीने त्याचा फॉलोअप करू शकतो ह्याबद्दल आपण इथे चर्चा करतो. असेच तुम्ही बॅक टेस्ट करू शकता मित्रांनो. रिसोर्सेस, गोष्टी भरपूर भरपूर अवेलेबल असणार आहे, बट तुमच्यासाठी संधी, ऑपॉर्च्युनिटीज जर तुम्हाला करायचं आहे तर त्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला रे स्वतःबद्दल आत्मपरीक्षण करावं लागेल. ज्या चार्ट्सकडे तुम्ही बघताय, जे चार्ट सगळ्या दुनियेसाठी, सगळ्या लोकांसाठी सारख्या पद्धतीचे आहेत, ते चार्ट तुमच्यासाठी राहणार आहेत. आणि त्याच्यामध्ये जर कमीत कमी तो मूलमंत्र म्हणून तुम्ही जर तिथं व्यवस्थितरित्या वापरलात तर ॲटोमॅटिकली त्यामधनं तुमच्यासाठी योग्य पद्धतीचा विनियोग, उपयोग जो आहे तो होताना आपल्याला दिसणार आहे. तर हेच सगळ्यात महत्त्वाचं लर्निंग, हेच.